Eqbal Singh Chahal यांची mumbai आयुक्त पदावरून बदली करण्यात आली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. Eqbal Singh Chahal यांची mumbai आयुक्त पदावरून बदली करण्यात आली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर ही कारवाई झाल्याचं कळतंय. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी विक्रांत यांच्याकडून. विक्रांत, अखेर Eqbal Singh Chahal यांची आयुक्त पदावरून बदली करण्यात आली आहे. खरं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सुद्धा याबाबत विसंगती होती, याबाबत मतमतांतर होती असं म्हटलं जात होतं. मुख्यमंत्री Eqbal Singh Chahal यांना पाठीशी घालतात की काय असंही राजकीय वर्तुळामध्ये म्हटलं जात होतं आणि आता हा एक निर्णय होतोय.
अगदी खरं आहे गार्गी. खरं तर मागच्या काही दिवसांपासून आपण पाहिलं असेल, तीन वर्ष कार्यकालाची पूर्ण झाल्यानंतर सुद्धा त्यांची बदली झालेली नाहीये आणि हे सगळं सरकारकडून अर्थात मुख्यमंत्र्यांकडे बोट दाखवून विरोधकांची टीका सुरू होती की मुख्यमंत्र्यांनी जाणून बुजून जाणीवपूर्वक Eqbal Singh Chahal यांची बदली होऊ दिलेली नाहीये अशा प्रकारची टीका सुरू होती.
जी
त्यानंतर आता election commission, केंद्रीय निवडणूक आयोगाने खरं तर महानगरपालिकेला महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत Eqbal Singh Chahal त्यांच्यासोबतच अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त यांना हटवण्याचे आदेश जे आहेत ते महाराष्ट्र राज्याच्या सामान्य प्रशासन विभाग आणि मुख्य सचिवांना दिलेले आहेत. खरं तर या आदेशामध्ये असं सुद्धा म्हटलं गेलंय, अशी माहिती मिळते की तीन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेले जे अधिकारी आहेत त्यांना इलेक् जे अधिकारी आहेत त्यांना खरं तर आता जे काम दिलं जाईल ते जे आता जे निवडणुका आहेत त्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर यांची जी बदली आहे या अधिकाऱ्यांची, ती बदली आता केंद्रीय निवडणूक आयोगाकडून करण्यात आलेली आहे.
जी जी
गार्गी.
बर, नक्कीच याकडे लक्ष असेल विक्रांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.